मित्रांनो, आपणा सर्वांचा आवडता अक्रम हिंद केसरी बकासूर आणि साम्राज्य घरचा साज मित्रांनो आजच्या शितोळेनगर निमसोड मैदानामध्ये महाराष्ट्र केसरीच्या मैदानात दाखल झालेत. मोहिल शेठ पण आलेत. मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं सांगाल आज कसं काय नियोजन बकासूरचं?
चांगलं नियोजन आहे.
आज साम्राज्य पण बऱ्याच दिवसामधून आलेला आहे.
हो.
साम्राज्य पणचे पण बरेच चाहते आहेत. साम्राज्य आजारी होता, त्याच्यानंतर आजचं त्याचं पहिलंच मैदान आहे ना?
हो. हो.
पूर्णपणे रिकवर झालेलं आहे.
झालं.
साम्राज्याचं आज कसं नियोजन करण्यात आलं?
चांगलं नियोजन त्याचं.
त्याच्यामुळे चांगलं आहे ना. मगाशी पण मला कमेंट आली की आज विराट पण येणार आहे का इकडे या मैदानात?
नाही येणार.
आज नाही पळणार.
हो.
मित्रांनो, बकासूर पाटील मैदानाचा एक नंबरचा मानकरी आणि बकासूरसाठी आणि मोहिल शेठसाठी पण ही एक लकी फाटी. फाटीविषयी काय सांगाल मोहिल शेठ या?
नाही, पाटी चांगली बकासूरसाठी लकी पाटी आहे.
हां.
त्यामुळे इथं मैदान असलं येतो आपण कंटिन्यू.
हां हां. आणि साम्राज्य पण आज आलेला आहे. गट किती आता 2-3 चिठ्ठ्या आहेत ना?
हो.
कोणत्या गटामध्ये पळणार आहे बकासूर वगैरे?
बघू ना 18मध्ये.
18मध्ये. आणि साम्राज्य 23मध्ये पळणार आहे का?
23मध्ये.
तर मोहिल शेठ कुठेतरी आता ज्या ज्यावेळेस आपला साम्राज्य पळत असतो, म्हणजे बकासूर तर आहेच, पण त्याच्या पाठीमागं साम्राज्य पण तेवढ्या स्पीडनं पळतो आणि तुमचं नाव देखील करतोय. बकासूरच्या नियोजनाबरोबर पण थोडंसं कसं साम्राज्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं म्हणजे.
हो, नाही पोरं करतात त्याचं नियोजन तरी पण.
तर हां हां. आज ड्रायव्हर वगैरे कोण असणार आहे काय?
नाही, बघू ना आता, अजून मला पायराच माहीत नाही, त्यामुळे ड्रायव्हरचं काय मी सांगू शकत नाही.
हां हां हां. तर मित्रांनो, आणि साम्राज्य म्हणजे तुम्ही बघत असाल, मोहित शेठ असतील, मामा असतील किंवा पूर्ण टीम असेल, साम्राज्याला ज्या ज्यावेळेस मित्रांनो ज्या ज्या नंदींनी पायरा दिला किंवा जे जे लोक साम्राज्यासाठी सहकार्य करतात, पायरा देतात, त्यांना बकासूरचा पायरा देखील मित्रांनो 100% देण्यात येतो. आणि साम्राज्य देखील तेवढेच तोडीस तोड मित्रांनो पळतो. जेव्हा जेव्हा पळाला आहे गुलालाचा मानकरी ठरला आहे आणि जवळपास जाईल त्या मैदानामध्ये साम्राज्य देखील गुलालाचा असतो. मोहिल शेठ, साम्राज्याच्या विषयी काय सांगाल हो थोडं?
नाही, आता आमच्या ग्रुपचं काळीज आहे ते.
हां हां.
सगळी पोरं त्याच्यावर जीवापाड प्रेम करतात, त्या पोरांसाठी तो पळतो.
हां हां. कुठंतरी तो पण बकासूरच्या पाठीमागं आपलं नाव करतोय आणि नाराज पण करत नाही, तसा पळ पण आहे त्याचा चांगल्या पद्धतीचा.
हो.
तर मित्रांनो बघू शकता आजच्या या मैदानामध्ये बरेच दिवस आपला साम्राज्य आजारपणातून आज पुन्हा एकदा मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे आणि त्याच्याबरोबर आपला सर्वांचा आवडता अक्रम बकासूर पण आहेच मित्रांनो. पण बरेच जण बरेच दिवस साम्राज्यासाठी विचारत होते. आज पण सकाळी मित्रांनो मेसेज येत होते साम्राज्य आलं आहे का, तर साम्राज्य देखील दाखल झालं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि आजच्या या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये तुम्हाला साम्राज्य देखील मित्रांनो थोड्या वेळामध्येच पळताना दिसेल. आणि आपला अक्रम हिंद केसरी बकासूर पण आहे. बकासूर आणि साम्राज्य दोघेही खर्चाचा आज दाखल झाला आहे, बघू शकताय तुम्ही. थोड्या वेळामध्येच तुम्हाला मैदानाला सुरुवात झाली की ते पळताना दिसतील.